नमस्कार मित्रांनो, काजल रेसिपीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. चला तर आज आपण बनवणार आहोत पालकपुरी. यासाठी मी इथे एक जुडी पालकाची घेतलेली आहे. पालकाची पाने पाने मी काढून घेतले, तोडून घेतलेले आहे. आता ही पाने आपल्याला दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. पानांना जी माती चिकटलेली असते ती धुवून घेतल्यामुळे निघून जाते. आता ही पालकाची पाने आपल्याला कढईमध्ये तेल न टाकता वाफवून घ्यायची आहे. यामुळे पालकाला जो कच्चा वास असतो तो निघून जातो. कढईवर झाकण ठेवून 3 ते 4 मिनिटं आपल्याला ही पाने वाफवून घ्यायची आहे. आपण बघू शकता अशा प्रकारे आपले पालक ही थोडी शिजलेली आहे. आता ही आपल्याला या पालकाची मिक्सरमधून पेस्ट काढून घ्यायची आहे. पुऱ्या बनवण्यासाठी आपल्याला 2 बाउल मीठ गव्हाचे पीठ घेतलेले आहे. तसेच मिक्सरमधून आपल्याला हिरव्या मिरच्या, लसूण आणि जिरे यांची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. आता ही पेस्ट आपल्याला गव्हाच्या पिठामध्ये टाकून घ्यायची आहे. शिजवून घेतलेला पालक थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामधून काढून घ्यायचा आहे. बारीक पेस्ट आपल्याला याची करून घ्यायची आहे. तयार झालेली आपली पालकाची पेस्ट आपल्याला या पिठामध्ये टाकून घ्यायची आहे. आता या पिठामध्ये आपल्याला 1 छोटा चम्मच हळद टाकून घ्यायची आहे. तसेच 1 चमचा ओवा, 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा जिरे, 2 ते 3 चमचे आपल्याला तीळ टाकून घ्यायचे आहे. तसेच बारीक चिरलेली कोथिंबीर आपल्याला टाकून घ्यायची आहे.
चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आहे. मिक्सरच्या ज्या भांड्यात आपण पालक काढलेला होता त्याच भांड्यामध्ये पाणी टाकून आपल्याला ते पाणी पिठामध्ये टाकून घ्यायचे आहे. भांड्याला जो पालक चिपकलेला असतो तो पाण्याने निघून जातो. आता आपल्याला थोडे थोडे पाणी टाकून हे पीठ आपल्याला मळून घ्यायचे आहे. थोडे कडकच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचे आहे. ज्याप्रमाणे आपण पुऱ्यांसाठी पीठ मळून घेतो त्याचप्रमाणे आपल्याला हे पीठ देखील मळून घ्यायचे आहे. पीठ मळून झाल्यानंतर आपल्याला पुऱ्या बनवण्यासाठी पिठाचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहे. पालकाच्या पुऱ्या आपण जर कुठं बाहेर पिकनिकला गेलो तर आपण या पुऱ्या बनवून घेऊन जाऊ शकतो. या 1 ते 2 दिवस ह्या पुऱ्या चांगल्या प्रमाणे टिकतात, खराब होत नाही. लहान मुलांना देखील आपण टिफिनसाठी या पुऱ्या देऊ शकतो. खायला देखील या पुऱ्या फार चविष्ट अशा लागतात. आता आपल्याला या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहे. आपण ह्या पालकाच्या पुऱ्या लाटून घेतलेल्या आहे. आता तेल गरम झाल्यानंतर आपल्याला ह्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहे. तेल चांगले गरम झाल्यानंतरच आपल्याला पुऱ्या ह्या तळण्यासाठी घ्यायच्या आहे. आणि नंतर आपल्याला गॅसचा फ्लेम थोडा कमी करून घ्यायचा आहे. आपण बघू शकता किती छान प्रकारे आपल्या पुऱ्या ह्या तयार झालेल्या आहे. गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला ह्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहे. अशा प्रकारे आपले पालकाच्या पुऱ्या ह्या बनवून तयार झालेल्या आहे. आपल्याला जर ही रेसिपी आवडली असेल तर एकदा नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आपण बघू शकता किती छान प्रकारे आपल्या पालकाच्या पुऱ्या ह्या बनवून तयार झालेल्या आहे. रेसिपी आवडल्यास एकदा नक्की ट्राय करून बघा. धन्यवाद.